नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. फाल्गुन पौर्णिमेला राजापूरमध्ये गंगामाईचं आगमन. काशीकुंडासह गंगास्थळावरील कुंडांमध्ये पाणी. गंगामाईच्या आगमनाने भाविकांमध्ये उत्साह. सिंधुदुर्गासह रायगडमध्ये धुळवड उत्साहात साजरी. लहान मुलांनी गाड्या अडवून वसूल केले पोच. नवी मुंबई पोलिसांनी साजरी केली अनोखी होळी. अनाथ आश्रमातील मुलं आणि तृतीयपंथांना रंग लावून साजरी केली होळी. आणि महाडमधल्या एका हॉटेलमधील कामगारांवर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला. हल्ल्यात जेवण बनवणारा आचारी गंभीर जखमी. पाहुयात सविस्तर वृत्त. प्रतिकाशी म्हणून ओळख असलेली कोकणातील राजापूरची गंगा. फाल्गुन पौर्णिमेला राजापूरमध्ये गंगामाईचं आगमन झालंय. येथील मूळ गंगेचा प्रवाह प्रवाहित झाला असून काशी कुंडासह गंगास्थळावरील सर्व चौदा कुंडांमध्ये पाणी आलंय. यातील काही कुंडे पूर्णपणे भरलेली आहेत. पाण्याचा हा मोठा प्रवाह स्थानिकांना आता दिलासा देणार आहे. आता भाविकांना गंगा स्नानाचा आनंद या ठिकाणी घेता येणार आहे. गंगा ही तीन वर्षांनी प्रकट होत असते. यंदाही गंगा होळीच्या दिवशी प्रकट झाल्यानं भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. लाखोंच्या संख्येनं भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गंगेला भाविक भेट देत आहेत. गतवर्षीचा कमी पडलेला पाऊस यामुळे ऐन मार्च महिन्यात कोकणात पाणी टंचाई सुरू झाली आहे. त्यामुळे फाल्गुन पौर्णिमेला राजापूर येथे गंगेचं आगमन झाल्यानं मूळ प्रवाह प्रवाहित झाला आहे.
मी कोल्हापूरहून आलो आहे. राजापूर या ठिकाणी आज गंगेचे दर्शन मिळालं मला इथे. तर होळीनिमित्त आम्ही इकडे फिरायला आलो कोकणमध्ये, तर गंगेचं दर्शन आज मला इथे मिळाले चांगलं असं. म्हणजे टोटल बारा तेरा कुंड आहेत. पूर्ण गंगेचा उगमस्थान प्रथमच आम्ही पाहिलं, खूप चांगलं वाटलं.
राजापूर कालच गंगामाईचे आगमन झाले आहे. राजापूरची पवित्र स्थान हे गंगास्थान आहे आणि कालच्या या पौर्णिमेच्या होळी सणानिमित्त गंगामाईचे आगमन झालेलं आहे. ही राजापूरवासियांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि ह्याचं पवित्र राखण्यासाठी आम्ही या, या गंगामाईच्या इथे आलेलो आहे स्थानात. आणि ही गंगा आत्ता आलेली आहे तर एक आम्हाला एक आनंद असा आहे की जे काल होळीचा सण झाला, दर पाच वर्षानंतर दोन वर्षांनी गंगा होळी जी आहे धोपेश्वरची ती आपल्या इथे चौकामध्ये येते आणि त्या धोपेश्वराच्या भेटीसाठी गंगामाई आले असं एक कुठेतरी घडल्यासारखं असं वाटत आहे आम्हाला. आणि ही गंगा खरी याचे स्थान आहे ते काशीला आहे आणि ती गंगामाई आपल्या राजापूरला अवतरते याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि ह्या गंगामाईच्या स्थानासाठी आम्ही आज राजापूरवासी इथे प्रकट झालेलो आहोत.
आज प्रतिगंगा म्हणून ओळखली जाणारी राजापूरची गंगा, त्या गंगेचं आगमन झालेलं आहे. काशीची जी गंगा आहे तिकडे जाणं तर आपलं होत नाही, पण या ठिकाणी असलेली आपली पवित्र आणि मंगलमय राजापूरची गंगा, जिचं आज आगमन, कालच आगमन झालेलं आहे आणि सर्व भाविक इथे गंगेचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. एक प्रसन्नमय वातावरण सगळीकडे निर्माण झालेलं आहे. कालच कोकणामध्ये शिमगोत्सवास सुरुवात झाली आणि त्या शिमगोत्सवाच्या आनंदात अजून भर म्हणजे ही राजापूरची गंगा आपल्या भेटीला आलेली आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी आलेलो आहोत, स्नान केलेलं आहे, पवित्र अशा गंगेचं दर्शन घेतलेलं आहे. सर्व भाविक भक्तांची गर्दी होत आहे आणि सर्वजण या मंगल वातावरणाचा आनंद लुटत आहेत.
शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी त्यांच्या चिपळूणमधल्या तुरंब या गावी गावची ग्रामदैवता श्री शारदा देवी मंदिराच्या सहाणेसमोर आज सकाळी होम लागल्यानंतर परंपरेप्रमाणे देवीची पालखी नाचवली आहे. लहानपणापासूनच न चुकता पालखी खांद्यावर घेऊन ते नाचवत आले आहेत. ही माझ्यासाठी एक वेगळी पर्वणी असते. या दिवसाची मी आतुरतेनं वाट पाहत असतो. आज देखील माझी दोन्ही मुले, पुतणे आणि ग्रामस्थांसमवेत मनमुराद पालखी नाचवली, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. सिंधुदुर्गात आज धुलिवंदन म्हणजेच धुळवड मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरात बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या असून कुडाळमधील ग्रामस्थ रंगाचे उधळण करीत होते. होळी रे होळी पुरणाची पोळी असं गाणं गात त्यांनी आनंद साजरा केला. तत्पूर्वी काल रात्री उशिरा कुडाळ शहरातील आई केळबाई मंदिर, श्री कुडाळेश्वर श्रीदेव भैरव मंदिर येथे होळी उभारण्यात आली. रात्री नवस फेडणे, नवस बोलणे हे धार्मिक कार्यक्रम पार पडले. आज सकाळपासूनच कुडाळ शहरात रंगांची उधळण सुरू होती. नागरिक बाळगोपाळ यांनी धुलिवंदनाचा मनसोक्त आनंद घेतला.
नमस्कार, मी बंड्या केळबाईकर, केळबाई देवीचा मानकरी. आज सगळे संध्याकाळी साडेतीन वाजता मानकरी सगळे जमले. वाजत गाजत आपण भेडल्या माडाची आमची होळी आहे. भेडल्या माडाच्या ठिकाणी जाऊन तिथं गाराणा वगैरे मानपान देऊन ती तोडून वाजत गाजत परत इथं आणतात. रात्री उभी करतात, परत उजवतात ती. आणि उद्या संध्याकाळी साडेचार पाच वाजता चारही देवळाकडली रोमाटं, सगळ्या वाडींची रोमाटं येऊन इथं धुळवड करतात.
मला नाही म्हटलं तरी इथे पस चाळीस वर्ष झाली या मंडळामध्ये. माझं पहिलं मराठी चित्रमंदिरकडे दुकान होतं आणि त्याचपासनं मी इथे मंडळाचा सदस्य म्हणून आहे आणि तिथपर्यंत मी आमचा हे कार्यक्रम चालू आहे. तुमची होळी म्हणा किंवा नवरात्राचा कार्यक्रम म्हणा, सप्त्याचा कार्यक्रम म्हणा, वाढदिवसाचा कार्यक्रम म्हणा, हे आम्ही एकमताने मंडळ करीत असतो. कधी आमचं वाईटपण कधी देत नाही आणि कधी आम्ही शिकारतही नाही. आणि सर्व राजकारणी माणसं आमच्याकडे येतात, सगळी राजकारणी माणसं आमच्याकडे येतात, आमच्याकडे कार्यक्रम करून जातात. पण आम्ही राजकारणही धरत नाही कधी. आम्ही देवळाचं कुठलंही काम झालं पाहिजे हेच आम्हाला माहीत आहे. आणि ही परंपरा जो आमची होळीची आज पर परंपरा चालू आहे.
सिंधुरत्न समितीचे सदस्य भैया सामंत यांनी चिपळूणचे आराध्य दैवत श्री करंजेश्वरीच्या पालखीचं दर्शन घेतलंय. यावेळी किरण सामंत यांनी देवीला साकडे घातले. पेटमाप येथे शेरणी काढण्याच्या कार्यक्रमापूर्वी त्यांनी देवीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी नवी मुंबईतील भाजपच्या महिला पदाधिकारी, बंजारा समाजाच्या महिला आणि आगरी कोळी महिलांसह होळी आणि धुलिवंदनाचा सण बेलापूर येथे साजरा केला. महाराष्ट्रातील खास आगरी वेश परिधान करीत रंगपंचमी साजरी केली गेली. आमदार मंदा म्हात्रे यांनी आगरी कोळी गाण्यावर ठेका धरला. विशेष म्हणजे यावेळी पारंपरिक आगरी कोळी गाण्यासह बँड पथक, बंजारा गाण्यांचा तडका अशी संगीत मेजवानी एका पाठोपाठ एक साजरी होत होती. रंगबिरंगी झालेले चेहरे, रंगानं भरलेल्या पाण्याच्या पिचकाऱ्या, एकमेकांवर फोडले जाणारे रंगाचे फुगे आणि विविध रंगांची एकमेकांवर उधळण करत महाडसह दक्षिण रायगडमध्ये धुळवड उत्साहात साजरी करण्यात आली. रायगडच्या अलिबाग, रोहा, पेण शहरातील रस्त्यांवर चौका चौकात तर इमारतींखाली अनेक जण एकमेकांवर रंगाची उधळण करत होते. अनेक ठिकाणी चौका चौकात वाहन चालकांना अडवत बुरा न मानो होली है असं म्हणत रंगाची उधळण केली गेली. तर लहान मुलांनी रस्त्यावर गाड्या अडवून पोस्ट देखील वसूल केला. नवी मुंबई पोलिसांनी आगळी वेगळी होळी आणि रंगपंचमी साजरी केली आहे. नवी मुंबई पोलिसांनी खांदेश्वर पोलीस स्टेशनमधील पोलिसांनी पनवेलमधील बाल आश्रम मुलांसोबत आणि नवी मुंबई शहरातील तृतीयपंथी यांच्यासोबत रंगपंचमीच्या रंगांचे उधळण करत ही रंगपंचमी साजरी केली. पनवेलमधील बालग्राम आश्रमात या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलिसांनी आश्रमातील मुलांना नैसर्गिक सुके रंग लावून होळी साजरी केली. यावेळी या मुलांनी गाणं गाऊन डान्स करून उपस्थितांचं मनोरंजन केलं. नवी मुंबई पोलिसांनी आजच्या रंगपंचमीच्या निमित्तानं अनाथ आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचा प्रयत्न केला. रंगांचे उधळण करत प्रत्येकजण आपल्या परिवारासोबत, मित्रमैत्रिणींसोबत आनंद लुटत असतो. मात्र अनाथ आश्रमातील मुलांसोबत आणि तृतीयपंथी यांच्यासोबत रंगांचे उधळण करत त्यांच्या आनंदात सहभागी होत नवी मुंबई पोलिसांनी आगळा वेगळा संदेश देण्याचं उत्कृष्ट काम केलंय. खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी त्यांच्या आश्रमातील मुले आणि तृतीयपंथीयांसोबत होळी साजरी केली.
नमस्कार, माझं नाव मानसी लक्ष्मी आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आज कुठला सण आहे, होळीचा दिवस आहे आणि होळी म्हणजे रंग आणि रंग म्हणजे लाईफ असतो. आज आमचा बरोबर आज जो मोठा सण आहे त्या सणात आमचा बरोबर खांदेश्वर पोलीस स्टेशनचे senior P I Landge sir इथे सगळ्यांना घेऊन आलेले आहे आणि आम्हाला खूपच बरं वाटतंय की आमचं बरोबर साजरा करायला कोण नाही आहे, पण अशा नाही आहे समाजामध्ये जे आमचे दक्ष आहे आणि ते दक्ष इथे येऊन आमच्याबरोबर जे स्टेक होल्डर आहे, जे रक्षक आहे, त्यांनीच आमच्याबरोबर आज आमचा होळीचा जो सण आहे ते सादर केलेला आहे. तर माझा कम्युनिटी बद्दल मी मानसी लक्ष्मी सरांचा मनापासून आभार व्यक्त करते की आमच्याबरोबर सर इथे आले, बरेच लोक इथे आलेले आहेत आणि आम्ही जे आमचा लोकांचा म्हणजे आमच्यामध्ये जे भेदभाव आहे ते आज त्यांनी दूर केलेलं आहे आणि मी आमच्या कम्युनिटीबद्दल त्यांना मनापासून आभार मानते आणि दिल से होली का त्यौहार हम आज उनके साथ मनाया. हो, हॅपी होली.
चिपळूणमधल्या नवसाला पावणाऱ्या आदिशक्ती करंजेश्वरीचा शिमगोत्सव बावीस तारखेपासून सुरू झालाय. चोवीस तारखेचा जत्रोत्सव यानिमित्त नवस लावून ठेवण्यात आलेल्या एकशे अकरा शरणींपैकी एकोणचाळीस शेरणी सापडली आहेत. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी एक दिवस आधीच जमिनीमध्ये हे शेरणी पुरली जातात.
आज सिने कलाकार आहेत आपल्यासोबत, ज्या मोठ्या मोठ्या पडद्यांवर आपण काम करता, आज कोकणामध्ये शिमगोत्सव बघायला आलात. क- परवाच्या रात्री तर पहाटे चार वाजेपर्यंत तुम्ही जागरण करून देवीचं दर्शन घेतलंय, काय वाटतंय?
अ, खरं तर हा माझा आयुष्यातला पहिला अनुभव आहे. अ, शिमगा हा मी फक्त ऐकून होते. मला काय असतं, त्याची प्रथा काय असते, अ, तो कसा पार पडतो ह्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. सागरच्या तोंडून खूप वर्ष मी ऐकत होते, पण अनुभव नव्हता. मला तो अनुभव स्वतः घ्यायचा होता. आणि ह्या वर्ष ह्या वर्षी मला असं वाटतं सगळं जुळवून आणलं देवीने, कारण शूटिंगमधनं वेळही मिळाला, आम्हाला सगळ्यांना एकत्र वेळ मिळाला आणि अ, हा शिमगोत्सव आम्ही साजरा केला सगळ्यांबरोबर. त्याचा मला अत्यंत आनंद होतोय, कारण असा सोहळा मी आयुष्यात कधी बघितलेला नाही आणि मला खूप बरं वाटतंय की आयुष्यात एकदा तरी मला हा अनुभव घेता आला.
काय मागणं मागाल? अ, देवी आमची अ, सर्वांची इच्छा पूर्ण करणार करणारी आहे, पुढच्या रोलसाठी, पुढच्या लाईफसाठी किंवा पुढच्या अ, एकंदरीत प्रवासासाठी.
हा हा हा. मला असं वाटतं की देवीला सगळं माहितीच असतं, तिच्याकडे वेगळं मागायची गरज नसते. पण त्यातूनही प्रत्येक वेळेला जेव्हा देवीसमोर हात जोडला जातो तेव्हा काही ना काहीतरी मनातनं इच्छा निघतेच. पण अ, त्याच्या आधी मला असं वाटतं की सगळ्यां सगळ्यांना आरोग्य लाभो हीच मी देवीचरणी इच्छा सगळ्यांसाठी मागते सगळ्यात पहिले, आणि मग मी स्वतःसाठी मागते. So yes.
कलाकार म्हटला की तो अ, चमकणारा तारा असतो आणि आज असे अनेक तारे आपल्याकडे आज शिमगोत्सवानिमित्त आलेले आहेत. देवीची शक्ती, देवीचा आशीर्वाद त्यांना मिळो ही इच्छा अ, व्यक्त करून इथंच थांबूया. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी आदोडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
रायगड जिल्ह्यातील भोर पंढरपूर रोडलगत भावे गावच्या हद्दीत असलेल्या हॉटेल सुमया गार्डन येथील एका जेवण बनवणाऱ्या आचाऱ्यावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. हॉटेलमधील आचारी बाळकृष्ण रामचंद्र साळुंखे राहणार तळिये हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेमधील दोन तरुण संशयित आरोपींवर हॉटेलमधील आचाऱ्याच्या मांडीवर, डोक्यावर आणि छातीवर धारदार हत्यारानं प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी संशयित आरोपी शुभम उर्फ राज अनंत तांबे वय वर्ष बावीस तसेच अमृत अनंत तांबे वय वर्ष तेवीस हे दोघेही राहणार भावे या दोघांविरोधात महाड पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सात, तीनशे छत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी अधिक तपास Mahad M I D C police करीत आहेत. इन्फिगोतर्फे एकोणतीस आणि तीस मार्च रोजी इन्फिगो हॉस्पिटल खेड येथे प्रख्यात रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत डोळ्यांच्या पडद्याच्या आजारावरती तपासणी आणि शस्त्रक्रिया करणार आहेत. ज्यांचे वय चाळीस वर्ष असल्यास, अचानक दृष्टी कमी झाल्यास, डायबिटीज असल्यास, डोळ्यांपुढे काळे ठिपके दिसल्यास, ब्लड प्रेशरचा त्रास असल्यास तसेच मायनस तीन पेक्षा जास्त नंबर असल्यास अशी लक्षणं असलेल्यांनी इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद या क्रमांकावर संपर्क साधून आपली पूर्व नोंदणी करावी असे इन्फिगोकडून सांगण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद कामत, मी रेटिना स्पेशलिस्ट आहे. मी दर महिन्याला इन्फिगो I care hospital खेडमध्ये येतो रेटिनाचे जे रुग्ण आहेत ते तपासण्यासाठी. आता रेटिना म्हणजे काय असतं तर दृष्टीपटल, डोळ्याचा जो आतला पडदा असतो त्याला आपण रेटिना म्हणतो. हा डोळ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, कारण रेटिनापासून आपल्या मेंदूला सिग्नल जातात तेव्हा आपल्याला दिसतं. आणि या रेटिनाबद्दल बऱ्याच कमी लोकांना माहिती असतं. तर रेटिनामध्ये जर प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे दृष्टी जाऊ शकते आणि त्याचा वेळेवर इलाज नाही झाला तर हे डॅमेज परमनंट होऊ शकतं. त्यामुळे रेटिनाची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं असतं. मुख्यतः डायबिटीसच्या लोकांमध्ये, डायबिटीस हा आजकाल खूप कॉमन झालेला आहे. डायबिटीसमुळे रेटिनाची बऱ्याच वेळा हानी होते, रेटिनामध्ये ब्लिडिंग होतं, रेटिनाला सूज येते आणि हे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही सुरुवातीला. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की डायबिटीसच्या लोकांनी सहा महिन्यातून एकदा रेटिनाची तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आता कसं झालं, खेडमध्ये पूर्वी रेटिनाच्या काही सुविधा नव्हत्या, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागायचं. तर आता आमच्या इन्फिगो I care hospital खेडमध्ये रेटिनाच्या ट्रीटमेंटच्या सगळ्या सुविधा म्हणजे रेटिनाचा स्कॅन, त्याच्यानंतर सोनोग्राफी डोळ्याची, नंतर रेटिनाची इंजेक्शन्स, ऑपरेशन, लेझर ही सगळ्या सुविधा आता इकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे या गोष्टींसाठी आता मुंबई पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टी इकडेच आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर या सुविधांचा नक्की लाभ घ्यावा.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.